नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Farmer_life आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की जी हायड्रोलिक प्रेसची जी मशीन असते मुरघास तयार करण्याची, तर याच्याविषयी आज आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. त्याचबरोबर 1 टन मुरघास तयार करण्यासाठी आपल्याला या मशीनद्वारे किती खर्च येतो, तर तो सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती सुद्धा प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत मिळत राहतील. तर मित्रांनो, व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत पहा, जेणेकरून सर्व माहिती जी आहे तर तुम्हाला व्यवस्थित समजेल. तर मित्रांनो, ही जी मक्का आहे आपण पाहू शकता की ही जी मक्का आहे ती मुरघासाची जरा पुढे गेलेली आहे, म्हणजे हिचे जे दाणे आहेत तर ते कडक झालेले आहेत आणि मक्कासुद्धा जास्त सुकलेले आहे. तर मित्रांनो, मक्काचा मुरघास करताना ज्यावेळेस मक्याचे जे दाणे आहेत तर ते चिक्क्यामध्ये आले पाहिजेत. तर याच कंडिशनमध्ये जर आपण मुरघास केला तर तो मुरघास जो आहे तो उत्तम क्वालिटीचा मुरघास हा तयार होत असतो. त्याचबरोबर तो गायींसाठी सुद्धा पौष्टिक होत असतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही जी मक्का जरा जास्त वाळलेली आहे तर याच्यामुळे काय होते की मुरघास सुद्धा जो आहे तो जास्त दाबला जात नाही, कारण की सुकलेली मका असल्यामुळे आपण मुरघास जरी जास्त प्रमाणात दाबला तरी तो वरतीच फुगत चालत असतो. तर याच्यामुळे ज्यावेळेस मका चिक्यात असेल याच वेळेस आपण मुरघास हा केला गेला पाहिजे. आता ही जी मशीन आहे तर ह्या मशीनची जी बॅग आहे तर ती चिक्यात जर आपण मकाचा मुरघास केला तर ती ही जी बॅग आहे तर ती 60 किलोपर्यंत बॅग भरते आणि या कंडिशनमध्ये मका जर असेल तर 45 ते 50 किलोच्याच आसपास ही जी बॅग आहे तर ती भरत असते, कारण की किती जरी आपण प्रेस केलं तरीसुद्धा तो जी कुट्टी आहे ती वरती फुगली जाते. तर मित्रांनो, आपण पाहू शकता की अशा प्रकारच्या बॅगा ज्या आहेत तर ते या मुरघास भरण्यासाठी वापरल्या जातात. तर या बॅगेमध्ये जे 60 किलोपर्यंत मटेरियल बसते. तर आपण पाहू शकता की हा जो मशीनचा जो पहिला कॉलम आहे तर याच्यामध्ये कुट्टी होऊन या कॉलममध्ये भरले जाते आणि त्याचबरोबर येथे जे आहे तो कंट्रोल पॅनल आहे. या कंट्रोल पॅनलद्वारे ही जी मशीन आहे ती सर्व या कंट्रोल पॅनलद्वारे कंट्रोल करावी लागते. तर या मशीनचा पहिला जो रो आहे आपण पाहू शकता की याच्यामध्ये कुट्टी जी आहे तर ती कुट्टी भरली जाते. तर हा जो कॉलम आहे तर तो फुल भरल्यावरती कॉलम जो आहे तो 2 नंबरला शिफ्ट केला जातो. आपण पाहू शकता की याच्यामध्ये कुट्टी भरण्याचे जे काम आहे तर ते चालू आहे. हा जो कॉलम फुल भरला की त्याला दुसऱ्या शिफ्ट केला जातो. आपण पाहू शकता की कंट्रोल पॅनलवरती कंट्रोल करायचं यांचं जे काम आहे तर ते चालू आहे.
हा झाला मित्रांनो याचा जो पहिला कॉलम आहे तो झाला. तर त्याच्यानंतरनं हा जो कॉलम आहे तो 2 नंबरला आणला जातो. आपण पाहू शकता की हायड्रॉलिक प्रेसद्वारे ही जी कुट्टी आहे तर ती प्रेस केली जात आहे. तर मित्रांनो ही जी मशीन आहे तर ती मोठी मशीन आहे. तर मित्रांनो या मशीनला एकाच वेळेस दाबल्यावरती मुरघास हा व्यवस्थित पॅक होतो. याच्यापेक्षा जर लहान मशीन असेल तर मित्रांनो त्या मशीनला 2 ते 3 वेळा प्रेस करावे लागते, तेव्हाच तो जो मुरघास आहे तर तो व्यवस्थित दबला जातो. तर पाहू शकता की अशा प्रकारे याला वरती रोड असतो, या रोडने हायड्रॉलिक प्रेसने ही जी कुट्टी आहे ती वरून याच्यामध्ये दाबली जाते. आणि ही जी कुट्टी मशीन आहे तो हा जो कॉलम आहे तो बॉक्स टाईप असल्यामुळे ती बॅग वगैरे आहे त्याच्यात फाटत वगैरे नाही, काही होत नाही. पाहू शकता की दुसऱ्यांदा हा प्रेस केल्यावरती हा जो कॉलम आहे तो तिसऱ्या जागेवरती शिफ्ट केला जातो आणि तिथून ती जी बॅग आहे तर ती पाहू शकता की अशा प्रकारची त्याला लॉक असते. तेथून ही पिशवी जी आहे तर ती काढली जाते. आणि मित्रांनो पिशवी काढल्यावरती आपण पाहू शकता की दुसरी जी पिशवी आहे मोकळी तर ती याच्यामध्ये फिट केली जाते. आणि फिट केल्यावरती ती जी पिशवी आहे तर तिला वरतीसुद्धा क्लॅम्प आहेत, तर त्या वरतीसुद्धा क्लॅम्पने ही जी पिशवी आहे तर ती व्यवस्थित फिट केली जाते. आपण पाहू शकता की अलीकडच्या साईडला ही जी पिशवी आहे ती फिट केलेली आहे, पाहू शकता. आणि हा जो बॉक्स आहे, हा जो कॉलम आहे तो पूर्ण लॉक करायचा आणि पुढे शिफ्ट करावा लागतो. तर पाहू शकता की ही जी मशीन आहे तर या मशीनचे सर्व स्पेसिफिकेशन या व्हिडिओमध्ये आपण इथे तुम्हाला दाखवलेले आहे. आणि मित्रांनो आपण पाहू शकता की ही जी बॅग आहे तर ती संपूर्णपणे व्यवस्थित पॅक करावी लागते, कारण की त्याच्यामध्ये हवा वगैरे शिरली नाही पाहिजे. आणि मित्रांनो या मशीनद्वारे जर आपण मुरघास केला तर 1% सुद्धा जो मुरघास आहे तर तो अजिबातसुद्धा खराब होत नाही, कारण की हायड्रॉलिक प्रेसने जर आपण मुरघास करतो, कारण की हायड्रॉलिक प्रेसची जी ताकद आहे ती जास्त ताकद असते, त्याच्यामुळे या बॅगमध्ये अजिबातसुद्धा हवा अजिबात राहत नाही. तर आपण पाहू शकता की कशा प्रकारे हा जो मुरघास आहे तर तो याच्यामध्ये तयार झालेला आहे. आपण पाहू शकता की व्यवस्थित बारीक कुट्टी करून या पिशवीचे तोंड जे आहे तर ते हवा बंद करावं लागते. तर मित्रांनो याच्यासाठी हे जे पिशवीचे तोंड आहे तर ते व्यवस्थित जोडावे लागते. आणि त्याचबरोबर जी केबल टाय वापरतो आपण इलेक्ट्रिक कामा वगैरेसाठी फिटिंग करण्यासाठी, तर मित्रांनो त्या केबल टायने ही जी मशीन, ही जी पिशवी आहे तर ती व्यवस्थित त्या पॅक केली जाते, पाहू शकता आपण.
पूर्ण टाईट केली जाते आणि हे जे तोंड आहे ते दुमडून त्याच्यामध्ये वरती पुन्हा चिकट टेप लावला जातो. अशा प्रकारे पूर्ण तोंडाला चिकट टेप लावावा लागतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा जो मुरघास आहे तर तो तयार होत असतो आणि आपण इझी आपण आपल्याला ज्या ठिकाणी तो टाकायचा आहे त्या ठिकाणी आपण टाकू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे या मशीनचे जे आहे तर ते काम चालत असते. तर मित्रांनो, दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या मशीनद्वारे 1 टन मुरघास तयार करण्यासाठी आपल्याला किती खर्च होतो. तर मित्रांनो, 2100 ते 2200 रुपये 1 टन मुरघास तयार करण्यासाठी या मशीनद्वारे आपल्याला खर्च येतो. तर मित्रांनो, हा मुरघास तयार करण्यासाठी आपल्याला जास्त पैसे मोजावे लागतात. तर मित्रांनो, याच्यासाठी आपण खड्डा पद्धत किंवा बंकर पद्धत किंवा ज्या 5 टनाच्या वगैरे बॅगा असतील तर याच्यामध्ये आपण मुरघास केलेला कधीसुद्धा फायद्याचा.